महाराष्ट्र बांधकाम सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचे निवड. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी इम्तियाज नजीर शेख यांची निवड करण्यात आली. इचलकरंजी विधानसभा तालुका अध्यक्षपदी मेहबूब हुसेन गवंडी यांची निवड करण्यात आली. तसेच इचलकरंजी शहराध्यक्षपदी वाहिद नजमुद्दीन कातनकर यांची निवड करण्यात आली. तसेच कुरुंदवाड शहराध्यक्षपदी जहीर सलीम मोमीन यांची निवड करण्यात आली. तसेच कुरुंदवाडच्या महिला आघाडीच्या अध्यक्षस्थानापदी शिवानी अमोल चव्हाण यांची निवड करण्यात आली. तसे निवडीचे पत्र संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हाधिकारी केपान्ना हलगेकर, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, इचलकरंजी शहराध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर शहराध्यक्ष सुमित्रा टोणे, प्रियांका पाटील, सुशांत कोणकेकरी यांच्या हस्ते सदर निवडीचे पत्र देण्यात आले. पत्र देतेवेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम संबोधताना सांगितले की, गेल्या अनेक वर्षापासून बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी सतत प्रयत्न, बांधकाम कामगाराला अनेक योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. तसेच शुभेच्छा देतेवेळी कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगार नोंदणीत नसलेल्या अनेक बांधकाम कामगारांच्या संपर्कात राहून सदरच्या बांधकाम कामगाराला महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली समाविष्ट करून घ्यावे व ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या बांधकाम कामगारांना समजावून सांगून त्या पदरात पाडून देण्यासाठी सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीवाचे रान करून कष्टकरी कामगार वर्गाला न्याय द्यावा. जर शासनाच्या योजनेचा लाभ मिळण्यास विलंब लागत असल्यास शासनाच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल व कष्टकरी कामगार वर्गाला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगाराला कोर्टाच्या आदेशाप्रमाणे 10,000 रुपये बोनस मिळालेच पाहिजेत. यावेळी बांधकाम कामगारांनी संस्थापक अध्यक्ष संबोधताना एकच टाळ्यांची दाद दिली. पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देतेवेळी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.